हंड्रेड पर्सेंट तुमची आजची रेसिपी मस्त अशी बनल्या जाणार आहे आणि कोकणामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने बनवल्या जाते. आपण बनवणार आहे आजची खानदेशी फिश रोस्टेड. तर ए आय के चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या. तर अशा झणझणीत चमचमीत मजेदार अशा रेसिपी बघत राहा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि जर रेसिपी नाही आवडली तरी कमेंट करा, आवडली तरी कमेंट करून मला नक्की कळवा. तर आज मी घेतलेली आहे अर्धा किलो मच्छी. बघू शकता मस्त अशी आपल्या आवडीनुसार आपण फिश इथं घेऊ शकतो. तर मी मस्त अशी दहा मिनटं मिठाच्या आणि निंबाच्या रसामध्ये त्याला मस्त असं मेल्ट करून दहा मिनटं ठेवलेले होते. छान असा मातीचा थर जे राहते निघून जाते. तर मी मस्त त्याच्यानंतर धुवून साफ अशी दाखवत आहे तुम्हाला. तर तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही फिश वापरू शकता. तर मी मोठ्या एका भांड्यामध्ये घेणार आहे, पाहू शकता. अशा भांड्यामध्ये घेतलं ना तर मस्त आपल्याला अशी रस्त्याची स्टफिंग आणि मस्त मसाले वगैरे चांगले याच्यामध्ये आपण फेटू शकतो. तर इथं घेतलेलं आहे मी चार चम्मच बेसन चाळून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त क्वांटिटीमध्येही तुम्ही घेऊ शकता. मी इथं घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, याच्या जागेवर पोह्याचं किंवा मैदा यूज करू शकता तुम्ही. तर हे चार टीस्पून आहे, हे ॲड करून घ्यायचे. याच्यामुळं कसं खुसखुशीत आणि मस्त क्रंची अशी आपली रोस्टेड बनणार आहे. आणि मी एक मोठी घेणार आहे कोथिंबीर, मस्त बारीक कापून घेतलेली आहे. आणि मी घेणार आहे मस्त असा इथे अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे, अर्धा चम्मच जिरा घातलेला आहे आणि अर्धा चम्मच मसाला घालायचा आहे आपल्याला. आणि हळद अर्धा टीस्पून घालायची आहे. आणि मी रोस्टेड पावडर घेतलेला आहे एक वाटी, मस्त असं चाळून घ्यायचं आहे त्याला पण. आणि एक निंबाचा रस घालणार आहे याच्यामध्ये. याच्या जागी तुम्ही दही यूज करू शकता, आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर मी पूर्ण एक निंबू याच्यामध्ये टाकणार आहे. जास्त जरी टाकलं तरी मस्त असा काहीच आंबट होणार नाही. तर मी एकाच निंबाचा रस याच्यामध्ये ॲड करत आहे. आणि सर्व मसाले आपल्याला हाताने मस्त असे कोट करायचे आहेत. आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा आहे. रेस्टॉरंटमध्ये तुम्ही बघू शकता फिश कशी क्रंची राहते, तशाच पद्धतीनं आपल्याला बनवायची आहे. अंदरपर्यंत त्याचा मसाला गेला पाहिजेत आणि वरूनसुद्धा क्रंची दिसली पाहिजेत. कोटिंग खूप महत्त्वाची राहते, त्याच्यामुळं जे फिश राहते ते एकदम मस्त दिसते आणि खाण्यालासुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण मसाले याच्यामध्ये मेल्ट करत आहे.
निंबाचा आणि मिठाचा याच्यामध्ये स्वतः पाणी सोडणार आहे मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला काहीच गरज नाही पाण्याची. बस आपल्याला एक घंटा द्यायचा आहे. तर मी पहिल्यांदा दहा मिनटं याला झाकून ठेवीन, तोपर्यंत मस्त असं थोडं पाणी सुटल्या जाणार आहे त्याचं. दहा मिनटानंतर बघू. दहा मिनटं झालेले आहे, मस्त असे पाणी सुटल्या गेलेलं आहे, हे बघू शकता. थोडा सुका मसाला आहे, तर आपण एक घंटा याला ठेवणारच आहे मॅरिनेटसाठी. तर याचं पूर्ण पाणी याच्यामध्ये ऑब्झर्व होणार आहे, पाण्याची काहीच गरज नाही. तुम्ही बघू शकता आपण दहा मिनटं ठेवले तरी पण याचा मस्त असा कलर छान दिसत आहे आणि मसाल्याला मस्त असे फिशला कोटिंग आलेली आहे मसाल्याची, पाहू शकता. थोडासा सुका मसाला राहिलेला आहे, ते पूर्ण असा त्याला कोटिंग येणार आहे. तर आपण याला एक घंट्यापर्यंत मॅरिनेटसाठी ठेवणार आहे. तर आपण एक घंटा झाल्यानंतर बघू की आपली फिश कशी तयार झालेली आहे. तर चला एक घंटा वेट करू. तर एक घंटा झालेला आहे, बघू शकता तुम्ही मस्त असा एकदम परफेक्ट आपल्या पीसेसला मस्त असा मसाला कोट झालेला दिसत आहे. तुम्हाला कलर खूप छान येतो मसाल्यामुळं आणि आपण जे रोस्टेड मसाला टाकला त्याच्यामुळं आपल्याला कलरची काही अजिबात गरज नाही. बघू शकता पाणी जर टाकलं आपण तर फिशची जे कोटिंग आहे एकदम खराब होतो आणि तेलामध्ये जसे आपण टाकणार तसे कोटिंग निघणार, तर त्याच्यामुळे पाण्याचा काहीच वापर करणार करायचा नाही. तर आपण हे एक मिनिट ठेवू, तोपर्यंत आपण ऑइल गरम करून घेऊ. तर चला मग हे गॅसवर मी मस्त अशी छोटा पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मस्त एक दीड कप मी ऑइल ॲड केलेलं आहे. हे तेल दुसऱ्या भाज्यामध्ये यूज नाही केल्या जात, कारण की जे फिश आहेत ना त्याचा काही ना काहीतरी सेंट राहते, त्याच्यामुळे दुसऱ्या भाज्यामध्ये आपण नाही यूज करायचा याला. तर मी छोट्या याच्यामध्ये घेईल, थोडा वेळ जास्त लागतो मला, छोट्या कढईमध्ये घेतलेला आहे तर. तर तुम्ही मोठ्या कढईमध्ये ॲड करू शकता या पॅनमध्ये करू शकता. तर मी छोट्या याच्यामुळं करत आहे की मला ऑइल जे आहे खराब नाही करायचं. तर मी ऑइल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक पीस टाकून घेऊ आपण. मी दोनच पीसचे तुकडे टाकणार आहे आणि एका साईडला पाच मिनिट द्यायचे आणि एका साईडला पाच मिनिट द्यायचे आपल्याला. तोपर्यंत आपल्याला फिरवायचं नाही आहे, पाच मिनिटापर्यंत वेट करायचा आहे. स्वतःहून कोट होते आणि तेलामध्ये थोडं पण बाहेर मसाला सुटत नाही. बघू शकता तुम्ही, मी कंटिन्यू तुम्हाला दाखवते. हंड्रेड पर्सेंट तुमची पण अशीच फिश तयार होणार आहे एकदम रेस्टॉरंटसारखी. तर एकाच साईडला द्यायचा आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे आपल्याला.
तर आता मी याला पलटून घेणार आहे. पाच मिनिट झालेले आहे. बघू शकता ऑइलमध्ये थोडं बी खराब झालेला नाही मसाला. अरे पुन्हा आपल्याला पाच मिनिट द्यायचे आहे दुसऱ्या साईडला, त्याच्यामुळे मस्त अशी क्रंची आपले पीसेस तयार होणार आहे रोस्टेडचे. आणि तेलामुळे अजिबात त्याच्यामध्ये मसाला जात नाही बाहेर. बघू शकता मस्त असं छान. आणि आता आपल्याला गॅस थोडासा वाढवायचा आहे, त्याच्यामुळं मस्त अशी अंदरपर्यंत क्रिस्पी आणि मस्त अशी सॉफ्ट होणार आहे. दोन दोन्ही साईडला आपण मस्तपैकी त्याला भाजल्या जाणार आहे तेलामध्ये. तर असेच आपल्याला दहा मिनटं लागणार आहे. बघू शकता दहा मिनटं झालेले आहे. दोन्ही साईडला पाच पाच मिनिट दिलेले आहे मी. बघू शकता ऑइलसुद्धा पाहू शकता तुम्ही, काही सुटलेलं नाही मसाला त्याच्यामध्ये. ते काढून घेऊ आपण मस्त असे. पाहू शकता कलर किती छान आणि कोटिंगसुद्धा मस्त जबरदस्त आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्वच आपल्याला फ्राय करायचे आहे फिशेस. तर मी काढून घेतले दोन्ही पण पीस. ह्याच्यामध्ये दुसरी बॅच टाकून घेऊ. असेच करून मला वीस वीस ते पंचवीस मिनटं लागणार आहे सर्व पीसेसला. तर माझी मी छोट्या पॅनमध्ये करत आहे, तुम्ही मोठ्या पॅनमध्ये सुद्धा करू शकता. तुम्हाला जर गडबड आहे, पाहुणे आहे या मुलांना द्यायची आहे तर तुम्ही मोठ्या पॅनमध्ये करू शकता. सर्व अशाच पद्धतीने आपण फिश रोस्टेड बनवून घेऊ. तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप बनवत राहा. तर चला मी लवकरात लवकर सर्व फ्राय करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मस्त आपले असे मस्त फिशेस तयार झालेले आहे. पाहू शकता कोटिंग वगैरे सर्व असे जबरदस्त झालेले आहे. आपण जे रेस्टॉरंटमध्ये खातो तशाच पद्धतीनं आपण बनवलेले आहे. आणि मी आखरीची बॅच काढत आहे ऑइलमधून. बघू शकता मस्त असे क्रंची झालेले आहे. सर्व बॅचेस मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. गॅसला बंद करायचं आहे आपल्याला आता. तर चला मग हे बघू शकता तुम्ही किती छान मस्त असे मी एका ट्रेमध्ये काढलेले आहे. बघू शकता मस्त मी सलाड ठेवलेला आहे, ककडी आहे, मोळी आहे आणि मस्त कोथिंबीरने मी सजावट केलेली आहे. बघू शकता तुम्ही. तर मस्त असे आजचे आपले पीसेस तयार झालेले आहे. मी एक तुम्हाला तुकडा तो दाखवते पीसेसचा. मस्त क्रंची झालेला आहे. एका चम्मचने क्रश करून दाखवते. बघा किती छान असा आवाज येत आहे तुम्हाला. आणि मी थोडासा कट करून दाखवते. अंदरपर्यंत मस्त असा सेकला गेलेला आहे. बघू शकता छान असा.
बघा किती छान अंदरपर्यंत मस्त असे सॉफ्ट झालेलं आहे, वरून मस्त क्रंची आहे. तुम्हाला कशासोबत आवडते खाण्याला तर नक्की मला कळवा. तर अशीच रेसिपी बघत राहा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि जरी माझ्यामध्ये काही चुकी असतील तर नक्की मला सांगा. दुसऱ्या रेसिपीमध्ये मस्त अशीच मी त्याच्यामध्ये ॲड करून पुन्हा दाखवेन. तर चला अशा नवनवीन रेसिपीसोबत भेटूया. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा. तर चला भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.